तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी एक चिलिंगसाठी रामबाण उपाय म्हणून एक औषध घेऊन आलो या. ते औषध काय आहे ह्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज तुम्ही बघू शकता, आपला जी बी आहे सगळा पूर्ण प्लॉट कट होऊन गेलेला आहे आणि आपल्या प्लॉटमध्ये कवचितच गड राहिल्या इथं, कारण की आपली एन जी आहे ती एक लेवल झाली आणि आपण जरी मागे पुढं एन झाली असली तरी त्याला आपण लय भारी उपाय केलतं आणि आपला प्लॉट पूर्ण कटिंग झालाय आणि शेवटपत्र आपल्या मालाला आहे जी चिलिंग आली नाही. एवढं टेम्परेचर कमी असून सुद्धा आपल्या मालाला झिरो चिलिंग होती. आता चिलिंग येऊ नाही म्हणून तुम्हाला काय करायचं, तुम्हाला औषधच म्हणून ही सांगतो या केळीला पहिली गोष्ट म्हणजे चिलिंगसाठी शेतकरी मित्रांनो कुठल्याही प्रकारचं औषध मार्केटमध्ये अवेलेबल नाही. तुम्हाला दुकानदार म्हणते आणि ही औषध सोडा तुम्हाला चिलिंग येणार नाही, असं काही नाही. सगळ्यात पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो चिलिंगसाठी आपल्या खोडाची मुळी कधी बंद नाही पडली पाहिजे. तुमच्या जर केळीची जर मुळी बंद पडली तुमच्या केळीला 100% चिलिंग येणार. त्या चिलिंगला तुम्हाला कोणच वाचवू शकणार नाही. मुळी बंद नाही पडायचं म्हणजे काय आहे, आपल्या केळीला पाण्याचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. पाण्या नियोजन म्हणजे काय, आता लय जर म्हणतात की थंडी दिवसात पाणी लय सोडायचं, तुम्ही कवर लय पाणी सोडता. तुम्हाला एक सांगतो, जे रेग्युलर आहे तेच पाणी सोडा. फक्त थंडी दिवसात एक पर्याय करायचा, पाणी आहे शेतकरी मित्रांनो ती पहाटे होईन एवढं पहाटे सोडायचं आणि आपल्या ज्या बोळाची मुळी जी आहे खोडाची ती मुळी आपल्या बंद नाही पडली पाहिजे, ही जे याच काळजी घ्यायची. त्यासाठी काय करायचं, आपल्या केळीला सल्फर गेलं पाहिजे आणि ह्युमिक गेलं पाहिजे 15 दिवसात एकदा, थंडीच्या दिवसात तरी सल्फर आणि ह्युमिक पाहिजे आपली, जेणेकरून मुळी बंद पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिलिंगमध्ये जर तुमचा माल जात असेल थंडीच्या दिवसात, थंडी दिवसात माल लवकर फुगत नाही, त्यासाठी फाण्याची संख्या कमी ठेवायची. आता माझा तर प्लॉट पूर्ण कटिंग होऊन गेला आहे, पण मी केलेला उपाय तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो अशी या, लय जण केळीला बॅगिंग करतात. आता बॅगिंग करून पण चिलिंग येतीच, असंच नाही की केळाला जर थंडी लागली तर चिलिंग येते. चिलिंग ही खालून सुद्धा येते, ती इंजुरी आहे कुठनं पण येते. आपल्या हातात कसं शेतकरी मित्रांनो, आपण जर पाण्यात जर गेलो आपल्या हातात सुरकुत्या पडतात, ती तसं त्याला जास्त थंडी लागली त्या चिलिंग येते, फक्त विषय असा आहे. आणि माळ रानात म्हणजे जर आपलं चढावरचं हे जर रान असेल त्या रानात चिलिंगचं प्रमाण हे झिरो राहतं, कारण की शक्यतो त्या रानात तुम्ही कधी बघा माळ रानात थोडं म्हणजे गार कमी लागतं आणि ते चिलिंग लवकर येत नाही. आपलं माळ रान काय नाही, आपलं रान आहे ती पाण्यातच आहे, आपल्या रानाला पाणी लागतं शेतकरी मित्रांनो. पावसाळ्यात आपण व्हिडिओ टाकलेला त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ही रान पूर्ण आपलं पाण्यात होतं आणि रान आपलं काळे, महत्वाची गोष्ट, फक्त पाण्याचं नियोजन हे व्यवस्थित झालं पाहिजे. आणि जर तुमची चिलिंग येऊ नाही तर चिलिंगच्या आधी आपण माल काढणं सुद्धा लय गरजेचं आहे. माझा माल फुगू दी, थांब फुगू दे, थोडा टाइम आहे फुगू दे, मग तोवर आपल्या प्लॉटला चिलिंग येते. आणि चिलिंग आली तुम्हाला माहिती आहे मार्केटला कमी या, 4-5 रुपयाचा फरक राहतोय. माझ्या वेळेस तर मार्केट काहीच नव्हतं, मी 14 रुपयांनी केळी दिली या. आता तरी 22 रुपये मार्केट गेलं शेतकरी मित्रांनो नॉन चिलिंग. त्याच्यामुळे दिवस लय वेळ चांगलं इथं मित्र म्हणतो. आमच्या वेळेस 14 रुपयांनी आम्ही केळी दिली, 14 आणि 18 रुपयाबरोबर. पण आमची 80% केळी 14 रुपयांनी गेली या, एक गाडी फक्त 18नी गेली. पण मी हे उपाय सांगितलेत ना, ती एकदा ट्राय करा, तुमच्या प्लॉटला चिलिंग कमी येणार. फण्याची संख्या फक्त कमी ठेवा, माल लवकर फुगू द्या. लय पण माल फुगवायची वेळ बघू नका, कारण की परत पल्प वाढला तर तुमचा माल जाणार नाही. त्याच्यामुळे माल लय फुगवू नका, मापात फुगवा. चिलिंग जर आलेले जर असेल तर माल फुगवला तरी काय अडचण नाही. आणि चिलिंगचं प्रमाण जर कमी असेल, बाबा 4-5 दिवस अजून दम काढतंय, चिलिंगच्या आधी माल काढून घ्या, लय विचार करू नका. आणि आपलं बघू शकता पूर्ण प्लॉट हा आपला कट होऊन गेलेला आहे, एक घड सुद्धा कुठं राहिलेला नाही. कुठेतरी एखादा घड तुम्हाला दिसन, पण नाही आहे, शक्यतो नाही, 1% फक्त बाग झाली राहिली. कुठेतरी कडे कोपऱ्यानी गड राहिलेलं आहे इथं, नाहीतर सगळं मोकळं झालेलं आहे. तुम्ही बघा सगळीकडे चक्कर हाना, एक नंबर प्लॉटचं नियोजन झालंय. आणि अशाच माहितीसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. आपण असं नवनवीन व्हिडिओ आपल्या पेजवर आणत असतो. आणि आपला यूट्यूब चॅनलची लिंक पण आपण प्रोफाईलमध्ये दिलेली या, एकदा नक्की व्हिजिट करा शेतकरी मित्रांनो. आणि अशाच माहिती जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा माहिती कशी वाटली. धन्यवाद.